नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मराठ्यांना मारण्याचा प्रयोग केला तर महाराष्ट्रातील एकही रस्ता खुला राहणार नाही, जरांगेंचा सरकारला इशारा. तर सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे निघालेले मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर गंभीर आरोप करत थेट इशारा दिला आहे. आमच्या आंदोलनाला कुठलेही गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नका. मारण्याचा प्रयोग केला तर महाराष्ट्रातील एकही रस्ता वर्षानुवर्ष खुला राहणार नाही आणि हेही चॅलेंज बघायचं असेल तर बघा, असा थेट इशारा जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. maratha aarakshan यात्रा पुणे जिल्ह्यातून मुंबईकडे जात असून यावेळी बोलताना जरांगे पाटील म्हणाले की मराठा समाज एकत्रित आहे तरी त्यांच्या लक्षात येत नाही हे आंदोलन किती गांभीर्याने घ्यायचं हे त्यांच्या लक्षात येत नाही. शब्द दिल्यामुळे त्यांना लाज वाटत असेल तर त्यांनी त्यामुळे सरकारने शहाणपण घेतलेलं बरं राहील. समाजाला वेड्यात काढणं सोडावं. आरक्षण मिळालं नाही तर माझ्या जातीपुढे अनेक प्रश्न आहेत. तसेच मारण्याचा प्रयोग केला तर महाराष्ट्रातील एकही रस्ता वर्षानुवर्ष खुला राहणार नाही, हेही चॅलेंज बघायचं असेल तर बघावे. मराठ्यांची दिशा आणि मराठ्यांचे वार कुठल्या दिशेने जात आहे हे सरकारला पण कळत नाही. सत्तेचा राग डोक्यात ठेवून काम करत असाल तर सत्ता येत असते आणि जात असते, पण मराठा कायमच्या आयुष्यातून राजकीय सुपडा साफ करतील असा सरकारमधील नेत्यांना जरांगे पाटील यांनी इशारा दिला आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.